कुठे गेलता हो? हा?
कुठे नाही, इथंच होत.
लय गप्पा चालल्या होत्या.
कसल्या गप्पा?
मग?
काय नाही.
मग मी बघितलं की वरून खाली लय गप्पा चालल्या होत्या तुमच्या.
कुठं काय? काय नाही.
कुठं काय काय नाही, मी बघितलं की.
कुठं काय गप्पा बिप्पा काय नाही. आलो जरा पाणी पिऊन आलो आलो.
तुला काय कळतं का नाही? हा, तुला असा माणूस आवडतो का कधी? हा सांग बर, जे की आंघोळ करत नाही 8-8 दिवस, की कपडे बदलत नाही, आणि काय तुला सांगू, बाथरूम मध्ये गेला म्हणजे ते आंघोळ पण नीट करत नाही, साबण नीट लावत नाही, त्या कपड्यात इतके घाण वास येतोय, डोक्यात वास झालेल्या, असा माणूस तुला आवडतोय का? मग कशाला माझ्या नवऱ्याच्या पाठीमागे लागली का? कशाला माझ्या नवऱ्या संग बोलत असते? कामधंदा नाही माहित तुला? परत नाही बोला बिलायचं.
कुणाचा फोन होता ग?
शेजारणीचा. ते तुमच्या संग लय गप्पा मारते ना सारख्या सारख्या, म्हणून तिला मी सांगितलं. काम ना धंदा ना काय ना काय नाटक.
हा, किती वेळ झाला स्वयंपाक का कर नाही?
मला बघून सांगा बरं किती वाजल्या.
आता तुला बघून कसं सांगायचं किती वाजले?
अहो मला बघून नाही, घड्याळात बघून सांगा किती वाजल्या.
पण तुला माहित आहे ना मला घड्याळ कळत नाही.
अहो ते मला एवढं सांगा की बारका काटा कुठं आहे आणि मोठा काटा कुठं आहे, तेवढं सांगून या. सांगा मला.
असं आहे का?
हा मी सांगतो तुम्हाला, जा.
आलोच लगेच.
काय झालं हो? बघितलं का?
अग बघितलं की दोन्ही काट घड्याळातच आहेत आणि काय सांगते?
निघा हो बाहेर.
तर काय मी केलं?
कळत नाही ना काय नाही, राहू द्या, माझं मी बघून येते.
अरे पण काय, मी तर नीट सांगितलं.
आणा इकडं. झोप लागली होती ना तुम्हाला, झोपा गपचिप. हा माणूस ना नुसता एक नंबरचा आळशी होत चाललाय. काय काम नको काय नको, नुसता मोबाईल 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 खेळत बसते.
जेड्या झोपी नाही की.
हा का? मग या भांडी घासू लागायला.
अगं काय नाही, मी झोपेत बोलतोय, झोपेत. हा झोपेत बोलतो.
No, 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 no.
सारखं सारखं ते काजलला बोलत बसते, घरचं काम धंदा नको काय नको. आता दाखवतेच, बस आता बोलत. हा घ्या पाणी, पाणी आणलंय.
माझ्यासाठी पाणी आणलं का? जडे अगं ती तुला सांगायचं एक, तुझ्या कपाटातलं सोनं होतं ना, ती मॅच चोरलं होतं.
असू द्या हो, जाऊ द्या.
आणि ती तुझ्या भावानं 2 लाख रुपये दिलेलं होतं, ती पण मॅच घेतलं होतं.
अहो असू दे हो.
आणि अजून तुला महत्वाचं लय सांगायचं होतं, तुझ्या ती चपल्या नवनवीन साड्या ज्या आहेत त्या ना, ती मी नेऊन त्या काजलला देत होतो.
अहो असू द्या हो, जाऊ द्या. त्यासाठी तुम्हाला मी जहर दिलं या पाण्यात.
No, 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 no.